कारंजा तालुक्यात हर्षवल्लसात गणरायाचे आगमन. सुखहर्ता दुःखहर्ता अशा मंगलमय आणि पवित्र जपणाऱ्या लाडक्या गणपती बाप्पाचे आज 7 सप्टेंबर रोजी गणरायाचे आगमन संपूर्ण भारत देशासह महाराष्ट्रात सह वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात घरोघरी व सार्वजनिक गणेशोत्सव सुंदर व आकर्षक साज सजावट, देखावे, डेकोरेशन, लाइटिंग करून साजरा करण्यात आले. या लाडक्या गणरायाच्या स्थापनेमध्ये कारंजा तालुक्यातील ग्रामीण भागात 50 श्री मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्यापैकी 36 गणपती एक गाव एक गणपती असा संकल्प करून पूर्ण इको फ्रेंडलीचे संकल्पनेतून साकारले व तसेच कारंजा शहरात मध्ये 43 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच शहर हदवाढ ग्रामीण हद्दीतील 7 अशा लाडक्या गणरायाची स्थापना करण्यात आली. यामध्ये कारंजा शहर व ग्रामीण पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त होता. शांतमय वातावरणात लाडक्या गणरायाचे आगमन नाचत गाजत, डीजे व पारंपरिक वाद्य, लेझिम, ढोल ताशाच्या गजरात हर्षोल्हासात गणरायाचे आगमनाची टिपलेले काही दृश्य पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक. Karanja Asmita News मध्ये आपले सर्व भाविक भक्तांचे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपति आज पधारो श्री राम जी की धून में. गणपति आज पधारो श्री राम जी की धून में. राम जी की धून में, श्री राम जी की धून में, राम जी की.
ओ तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है. बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी. पाप की आंधियां लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी. अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे, जिस किसी ने यहाँ रे साथ पाया तेरा. हे देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.